आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला शिवसेना उबाठा गटातर्फे भारत माता पूजन आणि संविधान सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवसेना संतोष नगर शाखा येथून कॅम्प क्रमांक चार येथील ओटी चौकापर्यंत एक भव्य रॅली काढण्यात आली. शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी भारत माता प्रतिमा तसेच संविधानाचे पूजन करण्यात आले. भारत माताचा आदर झाला पाहिजे, संविधान वाचले पाहिजे असं मत यावेळी जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी व्यक्त केलंय.
प्रजासत्ताक दिन मी संपूर्ण शहरवासियांना आणि भारतप्रेमी नागरिकांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संविधान पूजन आणि भारत मातेचं पूजन केलं जाते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांची पूजा केली जाते. आम्हाला दिलेले अधिकार संविधानाने आम्ही विसरत चाललेलो आहे. संविधान याचा अर्थ लोकांनी लोकांकरता लोकांकडून चालवलेलं राज्य, परं परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की ठराविक लोकांसाठी ठराविक लोकांकडून आणि ठराविक लोकांसाठीच चालवलेलं राज्य अशा प्रकारचं एक राज्यकारभार चाललेला आहे. त्याच्यामुळे या देशामध्ये अराजकता निर्माण होऊ शकते. या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचे अपमान होत आहेत, ज्यांनी या संपूर्ण हिंदुस्थानला हिंदवी स्वराज्य करण्याची संकल्पना पाहिली किंवा जय श्रीराम म्हणण्याचा अधिकार आम्हाला ज्यांनी दिला, ज्यांच्यामुळे मिळालेला आहे, त्यांचा अपमान होतोय. ज्यांनी हे संविधान लिहिलं, या देशाला घटना दिली, त्या महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला जातोय. म्हणजेच या संविधानाला आम्ही विसरत चाललेलो आहे. या देशामध्ये धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ तेढ निर्माण केली जाते. म्हणून आज आम्ही प्रतिज्ञासुद्धा केली की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, या देशावर आमचं प्रेम आहे, आमचं कुठल्याही व्यक्तीवर प्रेम नाही, आमचं कुठल्या भांडवलदारावर प्रेम नाही. आणि म्हणून संपूर्ण जनतेला एक विश्वास देण्यासाठी आणि संविधानविषयी, लोकशाहीविषयी आणि महापुरुषांविषयी आणि भारत मातेविषयी प्रेम असावं म्हणून आजचा हा केलेला संकल्प मी संविधानाचं सर्वांनी मान राखला पाहिजे. मग राज्यकर्ते असोत किंवा या झोपडपट्टीतले लोक असोत, त्यांना त्यांचे अधिकार कळतील आणि संविधानाचं पूजन नव्हे ते मनामनामध्ये ठेवतील तर आणि तरच आपली लोकशाही टिकेल. पुन्हा एकदा भारतीय लोकशाहीला ज्यामुळे संविधानाच्या आधारावर चालते त्या लोकशाहीला मी हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना भारतवासियांना सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील.
आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.
साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.